त्या संदर्भामध्ये आपली जी काही मुदत होती ती मुदत ही तीस एप्रिल दोन हजार वीस रोजी त्या बाबतीमध्ये संपली आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एक मे दोन हजार वीस पासून पुढील पाच वर्ष मुदतवाढ देण्याच्या संदर्भात म्हणजे विकास मंडळांना तिन्ही म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र मुदतवाढ देण्याचा निर्णयाचा प्रस्ताव सत्तावीस एप्रिल दोन हजार वीस रोजी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या बैठकीत सादर करण्यात आला. परंतु एखादा प्रस्ताव सादर मंत्रिमंडळापुढे आल्यानंतर तो घ्यायचा नाही घ्यायचा हा सर्वस्वी अधिकार कॅबिनेटचा असतो. तो कॅबिनेटने सदरचा विषय पुढे ढकलला ढकलण्यात आला असा निर्णय घेतला. तदनंतर पुन्हा पुनश्च मंत्रिमंडळाला पंचवीस जून दोन हजार वीस रोजीच्या बैठकीमध्ये विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ पुनर्गठित करण्यासंदर्भातला निर्णयाचा प्रस्ताव मंत्रिमंडळावर सादर करण्यात आला. परंतु पुन्हा त्याच मंत्रिमंडळाने सदरचा विषय पुढे ढकलण्यात आला अशा पद्धतीचा निर्णय घेतला. असं दोन तीन वेळेला झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा हा प्रस्ताव एकोणतीस सहा दोन हजार बावीसच्या बैठकीत सादर करण्यात आला. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अतिरिक्त मुख्य सचिव कार्यालय दिनांक चौदा सात दोन हजार बावीस या पृष्ठांकनाने विभागास प्राप्त झाले. सदर मंत्रिमंडळ बैठकीचे अतिरिक्त सदर विषय मंत्रिमंडळापुढे फेर सादर करण्याचे मंत्रिमंडळाने आदेश दिले. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार साधारण गेलं आणि आत्ताचं सरकार एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार आलं. महायुतीचं सरकार आल्यानंतर त्यांनी सत्तावीस नऊ दोन हजार बावीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीपुढं हा प्रस्ताव पुन्हा सादर केला आणि सत्तावीस नऊ दोन हजार बावीस रोजी मंत्रिमंडळाने मान्यता देताना तिन्ही विकास महामंडळांना तिन्ही विकास मंडळांना वैधानिक विकास मंडळ संबोधण्यात यावे असा निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यपाल महोदयांनी यांच्या स्तरावरून अठ्ठावीस दहा दोन हजार बावीस, बारा बारा दोन हजार बावीस, नऊ चार दोन हजार तेवीस या रोजीच्या पत्रान्वये विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ पुनर्गठित करण्याच्या त्वरित कार्यवाही करण्याची मागणी गृहमंत्री भारत सरकार यांच्याकडे ती विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. सभापती महोदया, इथं जे काही काम राज्य सरकारने करायचं असतं ते राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. आता या बाबतीमध्ये भारत सरकारकडून अजून त्याच्याबद्दलचं सदोन्नत विकास मंडळाच्या मत विचारात घेऊन शासनाने घोषित केलेल्या समिती स्थापन करण्यात येईल वगैरे असं झालंय. अजून तिथं मान्यता न मिळाल्यामुळे हे अस्तित्वात आलं नाही. तरी देखील सभापती महोदय, मला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, ज्याचा उल्लेख सन्माननीय वंजारी साहेबांनी केला की हे विदर्भ मराठवाडा उर्वरित विकास महामंडळ ज्यावेळेस स्थापन केलं त्यावेळेस राज्यपालांच्या निर्देशानुसार अविभाज्य भागाव्यतिरिक्त विदर्भाला तेवीस पॉईंट शून्य तीन, मराठवाड्याला अठरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के आणि उर्वरित महाराष्ट्राला अठ्ठावन्न पॉईंट तेवीस या प्रमाणात निधीचं वाटप होतं. जरी मधल्या काळामध्ये मागच्या सरकारनी हे मंडळ अस्तित्वात आणली नाही तरी जो रेशो होता तो रेशो विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडून दिला नाही. उलट ठरलेल्या रेशोपेक्षा थोडासा अधिकचाच निधी त्या बाबतीमध्ये दिला. मला जर आपल्याला आपलं सभागृहाला लक्षात आणून द्यायचं झालं तर तेरा चौदा पासून वीस एकवीस पर्यंत माझ्याकडं रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये विदर्भाला तेवीस टक्के रक्कम जायला पाहिजे होती, ती आपण सत्तावीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के दिली. त्याच्यामध्ये मराठवाड्याला अठरा पॉईंट पंच्याहत्तर जायला पाहिजे होती, ती आपण एकोणीस पॉईंट एकतीस दिली. कारण एक मागासलेला भाग विदर्भ मराठवाडा हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये समावेश झालेला भाग, याकरता तिथल्या लोकांना कुठेही असं वाटता कामा नये की आपल्याकडे दुर्लक्ष करतात. उलट उर्वरित महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न टक्के रक्कम जायला पाहिजे होती, ती चोपन्न टक्के ह्या तेरा चौदा ते वीस एकवीसच्या काळामध्ये आपण दिलेली आहे. याचा अर्थ विदर्भ मराठवाड्यावर ह्या मागासलेल्या भागावर कुठेही आपण अन्याय होऊन दिलेला नाही.
कुलकर्णी साहेबांना वेळ लागत असेल त्यामुळे आम्ही अर्धा तासात आपण ते आले तर मग बोलू पेपर पण ऐका ना, ऐका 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 घाई करू नका म्हणतो त्यांना.
आणि जो काही प्रस्ताव वर गेलेला आहे उद्याच्याला, काल आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मध्य प्रदेशला गेलेलो होतो, मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
वेळ लागत असेल तर मग तुम्ही सव्वा तीनला या, आपण तीन तुम्हाला.
त्यावेळेस कांद्याच्या प्रश्नावर, इथेनॉलच्या प्रश्नावर आम्ही अमितभाई अमित शहा साहेबांना भेटलो आणि त्यांना वेळ मागितली. त्यांनी आम्हाला उद्याची रात्रीची वेळ दिली किंवा परवा, दोन्ही कधी कधी पण या. उद्याच्याला आम्ही जाण्याची शक्यता आहे सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर. त्याच्यात जे विषय आता राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आहेत ती तर चर्चा करूच, परंतु गृह विभागाकडे आता हा प्रस्ताव गेलेला आहे, ह्याचाही उल्लेख करून तो ताबडतोब कसा मंजूर करून ह्याची अंमलबजावणी होईल याबद्दलची काळजी खबरदारी राज्य सरकार घेईल.
सन्माननीय खडसे साहेब,
माननीय सभापती महोदय, माननीय नियोजन मंत्र्यांना माझा प्रश्न आहे, अर्थमंत्र्यांना,
ते आता नऊशे साठ कोणा सकाळी तुम्ही.
की राज्यामधल्या तिन्ही म्हणजे मराठवाडा वैधानिक विकास मंडळ, उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ, वैधानिक विकास मंडळ आणि मरा विदर्भ या तिन्ही विभागामधील जो बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, तो भरून काढण्याच्या दृष्टिकोनातनं विशिष्ट कालावधीमध्ये तरतुदी करून हा बॅकलॉग नष्ट करावा या दृष्टिकोनातनं या विद वैधानिक विकास मंडळाची स्थापना केली.
दोनशे साठ आपल्याला नाही संध्याकाळी पाच वाजता माझ्याकडे असतील तर मी
माझा पहिला प्रश्न असा आहे की यामध्ये ज्यावेळेस वैधानिक विकास मंडळाची मुदत संपली आणि नव्यानं वैधानिक विकास मंडळाची रचना करायचं आपण ठरवत होतो, अशा कालखंडामध्ये विदर्भामधल्या कोणत्या क्षेत्रामधला अनुशेष शंभर टक्के पूर्ण झालेला आहे हे मंत्री महोदय सांगतील का?
दमदाटी केली.
एक म्हणजे ज्यावेळेस अनुशेषच राज्यामधल्या सगळ्यांचा समतोल विकास व्हावा, समतोल विकास व्हावा म्हणून आपण वैधानिक विकास मंडळ केले आणि आक्षेप असा होता की पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक पैसा जातो आणि विदर्भ आणि मराठवाडा आणि खानदेशचा काही जो उर्वरित भाग आहे त्या भागामध्ये कमी पैसा उपलब्ध होतो, त्यामुळे यातल्या सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, अन्य क्षेत्र असतील, या क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये हा विदर्भ अजूनही मागे राहिलेला आहे.
की ॲबसेंटच येतात.
आणि अशा स्थितीमध्ये आपण वैधानिक विकास मंडळाची रचना जी आहे ती संपुष्टात आणलेली आहे. आपण आता म्हणताय की आम्ही विदर्भावर अन्याय केलेला नाही, तेवीस टक्क्याच्या ऐवजी सत्तावीस टक्क्यावर खर्च केला आहे, पण एका विशिष्ट ठिकाणी खर्च करत असताना याच्यामधला असमतोल वाढतोय याची तुम्ही काळजी घेतली, तुम्ही असमतोल वाढताय याच्याकडे तुमचं लक्ष वेधतो. कारण प्रश्न असा आहे सभापती महोदय की विदर्भातला अनुशेष दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं पहिल्यांदा आपण दांडेकर समिती केली, नंतर नव्यानं अनुशेषासाठी किंमतकर समितीचा अहवाल आला तो आपण स्वीकारला आणि मग त्याच्यानुसार किती अनुशेष बाकी राहिला हा एक भाग, आणि विदर्भामधला अनुशेष दूर करण्याच्या दृष्टिकोनात काही वेगळी उपाययोजना तुम्ही करणार आहात का? जर इतके वर्षानुवर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर विदर्भाचा अनुशेष जर बाकी राहत असेल, अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये अजूनही आम्ही मागे राहत असू, तर या दृष्टिकोनातनं काही विशेष अशी उपाययोजना सरकार मराठवाडा आणि विदर्भाच्या दृष्टिकोनातनं करणार आहे का?
ह्यामध्ये अशा पद्धतीनं महा ही मुदत संपल्यानंतर ताबडतोब मुदत महामंडळांचं देऊन ती अस्तित्वात आणण्याचं काम त्यावेळेस सरकार करत होतं. परंतु त्यावेळेस अशा काही गोष्टी घडत होत्या की विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र ही विकास मंडळ अस्तित्वात आल्यानंतर त्याच्यामध्ये जी विकास मंडळ स्थापन करावे लागतात सभापती महोदया, ते अधिकार राज्यपाल महोदयांना आहे. आणि त्यावेळेस राज्यपाल महोदय आणि असणारं सरकार याच्यामध्ये थोडंसं अंतर होतं आणि त्यावेळेस नाही नाही, ते मोठं अंतर होतं, ठीक आहे.
चालू द्या, प्रस्ताव होतो सकाळी होऊ, संध्याकाळी सुरू करून ऑन लेग ठेवू आणि सकाळी किंवा दुपारी होऊ.
तर त्याच्यामध्ये हे जर झालं की तो अधिकार त्यांच्या हातात गेला असता, राज्यपालांनी सरकारला जे लोक पाहिजेत त्या विकास मंडळामध्ये, ती तीन विकास मंडळामध्ये ती काही आली नसती.
मराठा ठीक आहे, मग लक्षवेधीनंतर जेवणाची सुट्टी झाली की त्यानंतर अर्ध्या तासाने पहिलं मराठा आरक्षण सुरू करू.
त्याच्यामुळं मी पण एकदा दोनदा त्यांना जाऊन भेटलो आणि मी त्यांना सांगितलं की असं घडत असतं, परंतु आपण त्या बाबतीमध्ये साधारण राज्याच्या प्रमुखांचं जे मत आहे तशा पद्धतीनं केलं तर ते जास्त उचित ठरेल. पण त्यांनी सांगितलं तो माझा अधिकार आहे, माझा अधिकार कसा वापरायचा तो माझा अधिकार मी ठरवणार. साहजिकच आहे, त्याच्यामध्ये आमच्या लक्षात आलं की साधारण ह्याच्यातनं काय निष्पन्न होणार आणि पुन्हा नवीन वाद निर्माण झाले असते.
औचित्य किती आहेत बघू.
म्हणून त्यावेळेसच्या मंत्रिमंडळाने, त्यावेळेसच्या सरकारने फार विचारांती असं ठरवलं की बाबा ही मंडळं अस्तित्वात का येतात, तर विदर्भ आणि मराठवाड्यावर कुठल्याही प्रकारे निधीचं वाटप करत असताना अन्याय होऊ नये अशा प्रकारची खबरदारी आपण त्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि तशा प्रकारची खबरदारी ज्या आत्तापर्यंत म्हणजे ह्याही सरकारनी आणि मागच्याही सरकारनी आर्थिक वर्ष दोन हजार तेरा पासून दोन हजार एकवीसच्या कालावधीमध्ये वितरित निधी आणि प्रत्यक्ष खर्चाच्या माहितीच्या विश्लेषणावरून असं आम्ही माहिती काढलेली आहे की एक विदर्भ विकास मंडळ क्षेत्रामध्ये तेवीस पॉईंट तीनच्या ऐवजी सत्तावीस पॉईंट एकोणनव्वद खर्च केला टक्के. विदर्भाचं सांगतो,
विदर्भातच बोलतायत
सॉरी, मराठवाडा प्रदेशाकरता अठरा पॉईंट पंच्याहत्तर ऐवजी प्रत्यक्षात अठरा पॉईंट त्रेचाळीस निधी खर्च झाल्याचं दिसून येत आहे आणि उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळाकरता अठ्ठावन्न पॉईंट तेवीसच्या ऐवजी प्रत्यक्षात त्रेपन्न पॉईंट अडुसष्ट अशा पद्धतीनं खर्च झाल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरा जो काही त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की हे सगळं अस्तित्वात आणण्याचं कारण इरिगेशन असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या सगळ्या विभागाच्या करता तिथं काही अनुशेष आहे का, तो विषय सभापती महोदय मोठा आहे, तो मी सभागृहाच्या पटलावर त्या विभाग वाईज ती माहिती मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो. आता जनरल माहिती मी टक्केवारीमध्ये सभागृहाला दिलेली आहे.
सन्मान्य सन्मान शशिकांत शिंदे, खडसे साहेब थोडं त्यांनाही बोलू द्या ना. हा नाही असं परत याची अभिजित वंजारीची लक्षात घ्या.
सभापती महोदय, मी या अनुशेषाच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो की आर्थिक या ठिकाणचा अनुशेष विदर्भाचा निघालेला आहे का, आणि तो आर्थिक अनुशेष जर झाला असेल तर तो पूर्ण झाला असेल तर भौतिक अनुशेषाच्या माध्यमातून अशा प्रकारचा नवीन त्या ठिकाणी अनुशेष निर्माण झालेला आहे का? जर आर्थिक अनुशेष झाला असेल तर इतर असलेल्या जिल्ह्यावर, इतर विभागावर तो अन्याय होऊ नये अशा प्रकारची भावना असल्यामुळे या उत्तरामध्ये आर्थिक अनुशेष का भौतिक अनुशेष याचा खुलासा झाला तर बरोबर.
औचित्य घेऊयात.
सभापती महोदया, हा विषय मोठा आहे. त्या संदर्भामध्ये आता खडसे साहेबांनी त्याच्यातनं मुद्दा उपस्थित केला. डॉक्टर दांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समिती ही जून दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सादर केलेली होती. त्या अहवालामध्ये स्पष्ट सांगितलेलं होतं की नऊ विकास क्षेत्रामध्ये तीन हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचा अनुशेष दाखवला होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली.
शेवटचं तुम्हाला
तदनंतर मग विदर्भ मराठवाडा उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळाची मे एकोणीसशे चौऱ्याण्णव ला स्थापना झाल्यानंतर तिन्ही विकास मंडळाची संयुक्त निर्देशांक व अनुशेष समिती स्थापन करण्यात आली. या समितीनं डॉक्टर दांडेकर समितीच्या नऊ विकास क्षेत्रातील अनुशेषाची मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंतची प्रगती विचारात घेऊन एक एप्रिल दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजीचा सिंचन क्षेत्रासह अन्य क्षेत्रातील वित्तीय अनुशेष चौदा हजार सहा कोटी सत्याहत्तर लाख रुपये निश्चित केला.
सुरू झाली.
त्या संदर्भामध्ये विदर्भात सहा हजार सहाशे चोवीस कोटी दोन लाख रुपये, मराठवाड्यात चार हजार चार कोटी पंचावन्न लाख व उर्वरित महाराष्ट्राच्या करता तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी वीस लाख अशा प्रकारचा त्याच्यामध्ये अनुशेषाचा समावेश आहे. सदरून सर्व वित्तीय अनुशेष दूर झाला आहे. निर्देशांक व अनुशेष समितीनं विदर्भ प्रदेशाचा एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजीचा सिंचनाचा भौतिक अनुशेष हा सात लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे वीस हेक्टर रब्बी समतुल्य निश्चित केला होता. त्यापैकी सभापती महोदया सहा लाख त्र्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव हेक्टर रब्बी समतुल्य म्हणजे शहाऐंशी टक्के अनुशेष दूर करण्यात त्या ठिकाणी आलेला आहे. आणि हा सगळ्या गोष्टी करत असताना सभापती महोदया, मी मगाशी सांगितलं की हा विषय मोठा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अनुशेषाच्या संदर्भामधली माहिती मी सभागृहाच्या पटलावर ठेवायला तयार आहे. तरी देखील मी विदर्भाच्या मराठवाड्याच्या जनतेला सांगू इच्छितो की उद्याच त्याबद्दलची पुन्हा आम्ही पाठपुरावा गृहमंत्रालय महोदयांच्याकडे करू आणि लवकरात लवकर त्यांचे आदेश घेऊन पुन्हा हे तिन्ही विकास मंडळ कशी स्थापन होतील, त्याच्या समित्या कशा स्थापन होतील आणि त्यांना ठरवून दिलेला जो रेशो आहे त्या रेशो एवढाच निधी हा कमीत कमी कसा मिळेल याबद्दल त्याच्यात विशेषतः विदर्भ मराठवाड्याला कुठल्याही पद्धतीत ठरवून दिलेल्या पर्सेंटेजमध्ये निधी कमी पडून दिला जाणार नाही, ही खात्री मी अर्थमंत्री या नात्याने सभागृहाला देतो.
आता नाही तर दोन नका घेऊ, एक घ्या. त्यांनी स्प- परत परत सांगितले, त्याच्यापेक्षा वस्तुस्थिती बदलणार नाहीये. स्वतः ते प्रयत्न करणार आहेत, त्या दृष्टीने त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या सभागृहामध्ये आहेत, त्यांना या विषयाचा दोघांनाही अभ्यास आहे, म्हणून एक प्रश्न मला विचारायचा आहे की सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस ला या सरकारनं असा निर्णय घेतला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये की विदर्भ वैधानिक विकास महामंडळ, मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ, उर्वरित महाराष्ट्र विकास महामंडळ यांना विदर्भ वैधानिक मंडळ संबोधण्यात यावे.
नाही नाही, आता ते एकत्र त्याचा घ्या. ते ते
तर टेक्निकली माझा असा मुद्दा आहे की समजा उद्या आपण तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून गृह खात्याकडे, केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर टेक्निकली ते जर म्हणतील की बा पहिले याची नॉमेनक्लेचर जे होतं ते महामंडळ होतं, आता तुम्ही मंडळ असं संबोधिता आणि तसा प्रस्ताव पाठवला तर पुन्हा तो प्रस्ताव वापस येणार नाही याची हमी काय? आणि म्हणून सरकारला नेमकं यांना मुदतवाढ द्यायची आहे की फक्त वेळ पाडू काढूपणा करायचा आहे, हा स्पेसिफिक प्रश्न माझा या ठिकाणी आहे.
आता
ह्यामध्ये उलट महाविकास आघाडीच्या सरकारने वेळ काढूपणा केला,
पुन्हा निर्णयच घेतला नाही तर काय? हा, उलट निर्णय मगापासून मी तेच आश्चर्य वाटतंय माझं.
ही गोष्ट लक्षात घ्या. मी त्याचा साक्षीदार आहे, मला फार बोलायला लावू नका. अंगलट येईल. अध्यक्ष सभापती महोदया, आज जे काही आत्ता वंजारी साहेबांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, मी सभागृहाला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आत्ताच्या सरकारचे आणि केंद्र सरकारचे संबंध अतिशय सलोख्याचे.
नाही नाही, वस्तुस्थिती त्यांनी काय त्याच्यात आपल्याला माहित नाही का?
विदर्भ मराठवाड्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी अन्याय होणार नाही ही खबरदारी घेत असताना उर्वरित महाराष्ट्राचा पण मगाशी सन्माननीय शशिकांत शिंदेंनी प्रश्न उपस्थित केला, तिथं पण कुठली अडचण येणार नाही, कारण तिथं पण उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र आहे. शेवटी सगळ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची आहे. आणि जो त्यांनी मुद्दा उपस्थित केला, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, ह्या सरकारला त्याच्यामध्ये मागच्या सरकारसारखी वेळ काढूपणाची भूमिका घ्यायची नाही, ही गोष्ट मी सभागृहाच्या अतिशय स्पष्टपणे लक्षात आणून देतो.
ठीक आहे, आता उत्तर मिळालेलं आहे. अ, तिसरी लक्षवेधी सन्माननीय सदस्य महादेव जानकर, ही अत्यंत एक स्पेसिफिक लक्षवेधी आहे.